Sir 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 sir.
सर्व सत्कार मूर्ती आपले जे कलाकार आपल्याला ज्यांनी या ठिकाणी कार्यक्रमाला शोभा वाढवली, मी पहिलं तर.
साहेबांना काय दूरदृष्टी होती माहिती नाही. आणि म्हणून त्यांच्या आशीर्वादाने बाळासाहेबांचे विचार आपण पुढे नेतोय. मगाशी कितीतरी उदाहरणं दिली, पहलगामचं एक उदाहरण दिलं, काश्मीरचं उदाहरण दिलं, उत्तराखंडचं दिलं, केरळचं दिलं. जिथं जिथं कुठं कुठं अन्याय होईल, जिथं कुठं आपत्ती येईल, तिथे इर्शाळवाडी असेल, हा एकनाथ शिंदे धावून जाईलच, कारण माझी जबाबदारी आहे, माझं कर्तव्य आहे आणि ते मी कर्तव्य पार पाडणार. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून आज शुभेच्छा देतो. आणि ही जी काही लाडक्या सुनांच्या मदतीसाठी, खरं म्हणजे त्या आपल्या मुली आहेत, आपल्या बहिणी आहेत, आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपण प्रत्येक शिवसैनिकाने, शाखा प्रमुखाने, नगरसेवकाने, आमदार खासदाराने हे प्रत्येकाने हे पाळलं पाहिजे. जिथं जिथं अन्याय होईल तिथं शिवसैनिक धावून गेला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी आता तुमची जबाबदारी आहे, तुम्हाला सगळी यंत्रणा आम्ही उभी करून देणार आहे ना आपण सर्व. आणि म्हणून जिथे तुमच्याकडे फोन येईल तिथे आपला आपण पहिलं तर समजावून सांगू, पण नंतर मग आपली शिवसेना स्टाईल आहेच. आणि त्यामुळे
एक प्रश्न आहे शिंदे साहेबांना, महिलांचा.
हा
शिंदे साहेबांना एक प्रश्न आहे महिलांचा. ए बाळ पडू नये रे. ए बोला ना.
आणि म्हणून
लाडक्या सासूंचं काय?
ज्या सासू चांगल्या असतील ना, जे चांगलं काम करतील त्यांचा पण सन्मान करणार, सत्कार. तो एक कार्यक्रम आपण घेऊया. तो एक काय नाही नाही म्हणजे मी काय म्हणालो, सगळ्या सासू आणि सगळे सासर वाईट नसतात. त्यामुळे जे ज्या सासू चांगलं काम करतील त्यांचा सन्मान करणार आम्ही.
एकेकाळी सासू सून होती ना, एकेकाळी सासू सून होती, आता सासू झाली. मग त्यांचं म्हणणं, आम्ही सासू आणि काय करायचं?
चांगलं काम करायचं त्यांनी, सुनांना चांगलं सांभाळायचं. तुम्हाला त्याबरोबर काही सासू काही सुनांबरोबर आपल्या सासूने चांगलं वागले असतील नसतील, पण ते तुम्ही त्याचा कित्ता गिरवायचा नाही.
हा काय म्हणतो त्याला, सासू बी काय है ना, सास भी कभी बहू थी. त्यामुळे आपण आपलं एक शिवसेना एक परिवार आहे आणि म्हणून मी ही सिस्टीम जी आहे आपली, एक यंत्रणा जी अभियान आहे, याला यशस्वी करू. ठाण्यामधून आपण का करतोय याचं कारणही आपल्याला सांगतो. मी जेव्हा पुण्यात गेलो होतो, मी जेव्हा आणखी कुठे गेलो होतो, ज्या ठिकाणी अत्याचार झाला त्यांनी आनंद दिघे साहेबांचं नाव घेतलं. आनंद दिघे साहेब असते तर आम्हाला आज न्याय मिळाला असता. आणि म्हणून आपण हे अभियान ठाण्यातून सुरू करतोय आणि महाराष्ट्र राज्याचे समन्वयक म्हणून आपल्या मीनाक्षीताई शिंदे यांना त्याचं प्रमुख करूया आणि बाकी जे त्यांची टीम त्यांनी तयार करू द्या. आणि या ठिकाणी ठाण्यातून हे अभियान सुरू झालेलं या महाराष्ट्रामध्ये, याची जी काही अभियानाचा उद्देश काय की आपल्याला लोक जे जिथं अन्याय अत्याचार होत असेल तिथं न्याय मिळाला पाहिजे आणि म्हणून कुठेही अन्याय होऊ नये ही भूमिका आपल्या सरकारची आहे, आपल्या शिवसेनेची आहे. हे काम सरकारचं आहे का शिवसेनेचं आहे बघू नका. सरकार जिथं लागेल तिथं सरकार उभं राहील, परंतु शिवसेना म्हणून आपण हे अभियान राबवतोय आणि त्या अभियानामध्ये एक मोठी टीम तयार करा. त्या टीम म्हणजे महाराष्ट्रभरातून तक्रारी येतील, त्याची सगळी एक सिस्टीम एक सिस्टीम राबवा आणि या ठिकाणी कुठेही अन्याय होणार नाही आणि अन्याय झाला तर तिथं अन्याय अन्यायग्रस्त आपली जी कोणी भगिनी असेल तिला न्याय देण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून होईल. आणि म्हणून आज एक नवीन अभियान या तुमच्या मंगळागौरच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सुरू केलेलं आहे. मनापासून मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि मीनाक्षीताईंना सांगतो की आता एक नवीन, आता श्रीकांतच्या आईने जे सुचवलेलं आहे लाडकी सासू, लाडकी सासूचा अध्यक्ष कोणाला बनवायचं? आणि आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे बघा, दिघे साहेब काय म्हणायचे, एक काहीतरी ते म्हणायचे, जिसके घर की हा नाही नाही.